गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजलेत 8 आणि सुरुवात झाली दिवसाची मस्त अशी. आणि माझा स्वयंपाक वगैरे करून झाले, कारण त्यांना सकाळी मला 7ला डब्बा द्यावा लागतो, 7 वाजता ते जातात. आणि आता मला गौरी आवरून द्यायचं आहे, कारण तिला ट्युशनला पाठवायचं आहे मला. आणि आता बनवायचं आहे माझ्यासाठी चहा, कारण सकाळी चहा बनवायचे वेळच नसतो, कारण स्वयंपाक वगैरे द्यावा लागतो करून लवकर टायमाला. आणि मेन म्हणजे ते चहा पेत नाहीत, मीच एकटी चहा पिते, त्याच्यामुळं नंतरच मला बनवावं लागतं. तर आता मी माझ्यासाठी चहा बनवते आणि मस्त असा गरमागरम चहा बनवून पिते जरा, आणि नंतर बाकीची कामं करते. तर सकाळची सुरुवात मस्त अशी चहानं. तर मस्त असा चहा झालाय आपला, आता प्यायला घेते. असा मस्त वाफाळता चहा गरमागरम सकाळी सकाळी प्यायला किती छान लागतो ना, मस्तच. आणि आता तर थंडीचे दिवस सुरू आहेत. आत्ताच माझा चहा वगैरे घेऊन झाला आणि नाश्ता केला. नाश्ता केला म्हणजे की जो चिवडा होता तोच मी खाऊन घेतला. नाश्त्याला दुसरं काय आज बनवलं नव्हतं मी. आणि त्यांनी तर सकाळी भाजी आणि चपातीच खाऊन गेलते, पण दुपारी पण तेच आणि सकाळी नाश्त्याला पण तेच, असं म्हणून मी चिवडा होताच तर म्हटलं चिवडाच खाऊया आपण. आणि आता माझा चहा नाश्ता झालाय आणि गौरी पण ट्युशनला गेले. आणि मी आत्ता बाहेरची कामं आवरणार आहे. बाहेरची कामं म्हणजे की माझी रांगोळी राहिले आणि मेन म्हणजे की देवपूजा सुद्धा राहिले आणि कपडे फरशी ते नंतरच करीन, फक्त आता आधी रांगोळी आणि देवपूजा करून घेते. तर आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जर स्वच्छ आणि नीटनेटका असेल तर किती छान ना. रोज उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, छोटूशी रांगोळी काढायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून उंबऱ्याची पूजा करून घ्यायची, मस्त असा नमस्कार करायचा. तर उंबऱ्यातून येणारी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करेलच ना, मग आपल्याला पण प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर इथं मी छोटूशीच रांगोळी काढले, पण बघा किती सुंदर वाटते ना, खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्नसुद्धा वाटतं. रांगोळी वगैरे काढून घेतली आणि घरातली देवपूजासुद्धा मी लगेच करून घेतली. तर आणि आज पूजेसाठी फुलंसुद्धा खूप छान होती आणि हार वगैरे आणलेला होता. खूप छान प्रसन्न वाटतं फुलंसुद्धा असल्यावर घरात. कधी कधी नसतात पूजेसाठी माझ्याकडे फुलं, पण जेव्हा असते तेव्हा मी अशी छान अशी पूजा करते.
तर आत्ता गौरी ट्युशनला आले आणि तिला जेवायला बनवले मी चपाती. तिच्यासाठी एकच चपाती बनवले, कारण मला खायची आज ज्वारीची भाकरी, कारण मी आज बनवले टोमॅटोची चटणी. तर मी तिला छान अशी इथंच चपाती केली. तर मी नंतर जेवण करणार आहे, मला कपडे धुवायचे आहेत अजून. तर ती जेवते, गौरी जेवते तोपर्यंत. तर मी कपडे काढले तिथे, एवढे धुवायचेत कपडे, कारण लग्नात आलेले कपडे ती तशीच आहेत. तर एवढी काढलेत मी कपडे धुवायला ही सगळी. नंतर मी माझं जेवण वगैरे केलं, कपडे धुतले, खूप सारे कपडे धुतलेत आज. नंतर करायचं होतं मला गव्हाचं दळण, तर गव्हाचं दळण केलं मी आणि गिरणीत नेऊन सुद्धा टाकलं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.